सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज आपले स्वागत तालुक्यातील बलगवडे गाव ठरले मतदानावर बहिष्कार टाकणारे एकमेव गाव तासगाव तासगाव तालुक्यातील बलगवडे येथे काही महिन्यांपूर्वी शासनाच्या माध्यमातून सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यासाठी सुरुवात करण्यात आली होती शासनाच्या वनविभागाच्या जमिनीवरील सुमारे दहा हजार मोठ्या झाडांची कत्तल करण्यात आली आणि या वृक्षतोडीला बलगवडे ग्रामस्थ यांनी विरोध केला त्यानंतर उपोषण सुरू झाले त्यावेळी माजी खासदार संजय पाटील यांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले परंतु वृक्षतोड बंद करण्यात आली नाही पोलीस बंदोबस्तात वृक्षतोड सुरूच ठेवली यानंतर मात्र संतापलेल्या ग्रामस्थांनी ग्रामसभा घेऊन पंचायत समिती व जिल्हा परिषद मतदानावर बहिष्कार टाकला ग्रामस्थांची मनधरणी करण्यासाठी आमदार रोहित पाटील तहसीलदार अतुल पाटोळे यांनी खूप प्रयत्न केले पण त्यांना यश आले नाही आणि बलगवडे ग्रामस्थांनी आपला करारी बाणा कायम ठेवून आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पंचायत समिती व जिल्हा परिषदच्या मतदानला शून्य टक्के मतदान केले के गावाचा कोणताही प्रकल्पाला विरोध नाही पण वृक्षतोडीला विरोध कायम राहील व येथून पुढे होणाऱ्या सर्व निवडणुकांचा बहिष्कार करून शासनाला त्याचे चोख प्रत्युत्तर दिले जाईल असा इशारा देण्यात आला आहे कॅमेरामॅन भरत थोरात सह संपादक संभाजी माळी तेजस्वी न्यूज मराठी नमस्कार माझे नाव निवास बापूराव पाटील बलगडे अध्यक्ष आज जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जे ग्रामसभा घेऊन आपण जे ठरवलं होतं जे आवादा कंपनीचा सोलरचा जो प्रकल्प उभा राहिला आहे त्याला जागा हस्तांतरणाचा जो आपण मार्गाने लोकशाहीच्या मार्गाने जे केलं होतं ते काही मान्य केलं नाही म्हणून ग्रामसभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली घेतली होती त्या ग्रामसभेला पूर्ण मतदार बलगवड्यातील ग्रामस्थ जागली आज हा प्रकार ज्यांनी केला की बाबा पंचायत समिती जिल्हा परिषद एकही मतदान झालं नाही त्यामुळे मी बलगवडे जणता अध्यक्ष ग्राम ग्रामपंचायत बलगवडे हे बलगवडे ग्रामस्थ मतदार यांचं मी सगळ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि त्यांचं धन्यवाद देतो प्रथम मी बलगुडे गावातील सर्व ग्रामस्थांचं अगदी मनापासून अभिनंदन करतो की आपण जे सर्वांनी मिळून या सोलर कंपनी जाडू तोडून सोलर कंपनीला विरोध करण्यासाठी आपलं कुपोषण करून बाकीचं सगळ्या प्रशासनाशी दांडून कुणालाही कुणीही आपली न दखल घेतली पण आपलं सर्वजणी असं ठरवलं की आता आपलं कोणच ऐकत नाही तर आपण सर्वांनी इथून पुढच्या निवड सर्व निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा त्या बहिष्काराचं सगळं श्रेय बहिष्कार टाकून सिद्ध करले आणि शक्य आपण ती अशक्य गोष्ट आपण शक्य करून दाखवली ही सर्व आपल्या बलगोडे गावच्या ग्रामस्थांचं श्रेय आहे त्यामुळे मी सर्वांचं आधी पहिल्यांदा अभिनंदन करतो बलगोडे गावातील लोकांचा आभार मानतो सर्वांनी आपण सर्व मिळून गाव पार्टी बिर्टी सगळं सोडून आपण गावासाठी सगळी एक झालो त्यामुळं सर्वजणांचा मी पहिल्यांदा आभार मानतो नमस्कार मी जुतराम जाधव बलगोडे गाव आज मदनावर बहिष्कार का टाकला ते याचा पूर्व इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे की या गावाने वृक्षतोड करून झाडांची कत्तल करून आम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प नको आहे असं म्हणलेलं नव्हतं फक्त त्याने असं म्हणलं सौर ऊर्जा प्रकल्प करा पण जागा बदली करा हा या गावचा हा होता हे प्रशासनाने जागा बदल करतो अशा पद्धतीने तहसीलदार आलते माझे आमदार आलते माझे खासदार आलते स्टेजवरती त्याने आश्वासन दिलेलं होतं की तुमच्या गावात जे वृक्षतोड करून आपण सौर ऊर्जा प्रकरण राबवलं नाही पाठीमागे जे तलावाचा एरिया आहे त्यामध्ये राबू पण आमदार माझे आमदार माझे खासदार व माननीय तहसीलदार यांनी हे आमच्या भावना ज्या आहेत त्या भावनांना केराची टोकली टाकवली आणि शेवटी वृक्षतोड करून त्या ठिकाणी प्रकल्प राबवलेला आहे आणि आज मी बघतोय महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये ही एक आज पहिली घटना असेल की एकही मतदान बलगोडे गावाने केलेलं नाही आणि त्यासाठी खरंच गावच्या मतदाराचं मी शतशत आभार आणि प्रणाम करतो की गावाने एकी दावली भविष्यात गावावरती जर संकट आलं तर अशाच पद्धतीनं तुम्ही एकी दाखवावी आणि दुसरा एक जेअर आपण टाकलेला आहे त्या झेरमध्ये असं कुठंही नाही की वृक्ष तड करू जर ऊर्जा प्रकल्प राबवावा तो जर पाहिजे असला तर कुणाला पाहिजे असं आपण दिला जाईल पण जे झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे प्रशासनानं चुकीचं केलेलं आहे एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक ला करा सबस्क्राईब करा शेअर करा पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा नव्याण्णव पंचाहत्तर नव्याण्णव तेरा